K D Chaudhari FRUITX Nashik या ठिकाणी ज्यावेळेस वेगवेगळे अनुभव शेतकऱ्यांना येतात आणि त्या अनुभवातनं मला एकच जाणवतं की मी नेहमी शब्द सांगतो की शेतकऱ्याची इथं आल्यानंतरची मानसिकता काय असते आणि आपली जागेवरची मानसिकता काय असते. मग आम्ही महाराष्ट्रातल्या मार्केटचा अभ्यास केल्याच्यानंतर एक मानसिकता बनवतो की हे जे माल आहेत या मालाला महाराष्ट्रात कुठेच रेट मिळणार नाही, तो पुण्यामध्ये मिळतो. आज तुम्ही पाहिलं असेल आजही पुण्यामध्ये 232चा ॲव्हरेज पडलेला आहे, खाली गोटी 137 रुपये गेलेली. हे जे घेणारे आहेत याला कुठंतरी एक शहरं त्या क्वालिटीची जोडून पुण्याला असल्यामुळं पुणे, मुंबई किंवा बँगलोर, गोवा आणि स्टॉल आणि मॉल हे सगळ्या यांच्या खरेद्या चालत असतात. आज आपलं नाव काय म्हणले?
सुरेश ढिकले.
सुरेश ढिकले इथं आलेले आहेत. आज हा 225 रुपये किलोपर्यंत माल गेलेला आहे आणि हा ज्यावेळेस जात असताना हा नुसता 300 जाणं हे योग्य नाही आहे. ॲव्हरेजली रेट वाढणं हे कधी पण चांगलं. आणि जागेवर देताना बऱ्यापैकी आपले असे जरी माल असतील तर बऱ्यापैकी तो माल काढला जातो किंवा थ्रिप्स असेल तर काढला जातो. तर आता तुम्ही ह्या मार्केटिंगमधला किंवा जागेवरचा जो अनुभव तुम्हाला आजपर्यंतचा काय होता आणि शेवट आपण मार्केटमध्ये यावं तर आपले दोन पैसे वाढले पाहिजेत. आता तुम्हाला शेजारी नाशिक आहे, तुम्ही नक्कीच नाशिकचा विचार करसाल, पण जर आपल्याला पुणे जर हा पर्याय वाटला जवळचा तर अंतर लांब आहे, अंतर लांबमुळं आपण नक्कीच थोडीशी गैरसोय होती म्हणून आपण जात नाही. तर आता तुमचं जाग्यावर पुणे किंवा आमच्या व्हिडिओ पाहतात त्याबद्दलच्या मानसिकता काय तयार झाली, तुमच्या भावना काय तयार होतात?
तुमचे रोजचे व्हिडिओ पाहता माझ्या असं लक्षात आलं आहे की पुणा मार्केट चॉईस केलेलं कधी चांगलं राहील, कारण की भाडं फार तर 5,000 जाईल माझं, परंतु पट्टीमागे मला जवळपास लाख रुपये फायदा होईल. आज जर गणित काढलं तर पट्टीमागे लाख रुपये माझा फायदा होईल. 5,000 जर भाडं गेलं तर काही हरकत नाही. परंतु असा माल मी तुमचा व्हिडिओ रोजचे पाहत असताना मी माझ्या मालाची तुलना करत असतो, तर तो माझा माल 250 प्लस जाईल अशी मला खात्री आहे. 225च्या वरतीच जाईलच निश्चितच. आणि मग अशा वेळेस 5,000 किंवा 10,000 रुपये भाडे गेल्याने फरक काय पडणार नाही. तर मला तरी असं वाटतं की पुणा मार्केटला हा माल चांगला जाईल असं मला खात्री आहे.
दररोज आता मी तिथेही निलाव करतो, इथेही निलाव केले किंवा इथेही पाहिले, मी कोणत्याही मार्केटला नाव ठेवणार नाही, पण महाराष्ट्रात एकमेव जर पुणे हे सेंटर असेल, तिथनं रेल्वे आहेत, लक्झरी आहेत, वेगवेगळ्या
जाण्याला माध्यम आहे, माल जाण्याला माध्यम आहे.
जाणाऱ्या माध्यम आहे आणि ह्या माध्यमातून हे जे 5% ते 10% माल आहेत, तुम्ही अख्ख्या 100 बागा बघा, 100 बागात 100 बागा चांगल्या नसतात, 5च बागा चांगल्या असतात.
पाचच पाचच.
आणि मी महाराष्ट्रातले 5-10% जे माल आहेत हे जागेवरती जर योग्य रेट आला तर नक्कीच जागेवरती, हे मी स्पष्टपणे सांगतो. पण तो किती विरळून नेतोय, कशा पद्धतीने नेतोय,
ते अगोदर सांगता येत नाही, नंतर अडचणीत माल काढले तो काही करता येत नाही, आपल्या हातात काही राहत नाही ना.
कारण तुम्ही शब्द दिलेला आहे, तुम्ही शब्दाला जागताय, पण तो व्यापारी जर
हा, आणि ते बी आपल्याला योग्य वाटत नाही ना. 5 आणि 2 रुपयासाठी चाली एवढी सारी लडबड मागं पाठायची ते, आणि तो माल हे करीत असताना बी ते बी दुःख वाटत आहे ना. त्याला याला उलशिक असं सुईवणी भोगचं असलं तरी बाहेर काढते.
हा तेच ना, आता ह्याच्या जर स्क्रॅच आहे तरी तुम्ही जर साईडला काढणार किंवा जर स्ट्रिप्स आहे, डाग आहे, सनबर्निंग आहे, तर बाजूला काढणार.
हा
आपल्याला वाटतं तो माल चांगल्याच जावा आणि त्याला वाटतं तो माल
हा नाही ना. हा
रिजेक्शन झालं,
रिजेक्शनमध्ये जावा. पण तो रिजेक्शनमध्ये जाताना तेच मंडळी जर खरेदी करत असतील आणि कमी रेटमध्ये करत असतील तर मग त्यांची
त्याच्यातच फायदा आहे त्यांना, त्यांना त्याच्यात फायदा.
नाही मग त्यावेळेस आपण ते द्यायचं नाही त्यांना, जो मार्केटलाच नाही जाणून बुजून त्यांना द्यायचं नाही.
पण नाही ते, परंतु काय होतं मग वाद, मग
ते जर तेच घेत असेल ना ते जाणून बुजून आपलं जादा काढणार ना. मग
नाही वाद होतो मग शेवटी काय होतं, ते म्हणतात नाही मग म्हणजे आमची सिस्टीम ही आहे की 1 नंबर 2 नंबर हे आम्हीच घेणार.
रिजेक्शनची बोलीच नाही ना आपली.
पण ते बोली करताना बोली करायला पाहिजे.
नाही नाही अशी बोली नाही ना आपली.
पण मग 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 ते काय करतात, मग तुमच्या पहिल्या मालाचा रेट एकदम डाऊन करतात, त्या रेटने ते घेणार नाही, ज्या अपेक्षेप्रमाणे तो रेट ते देणार नाही त्यावेळेस.
हा मग आपल्याला अपेक्षेप्रमाणे आला तरच द्यायचा ना, मग आपला तेच आहे ना.
खऱ्या अर्थानं शेतकरी द्विधा मनस्थितीत अडकतो. द्यावं तर कसं द्यावं आणि त्यानंतरचे जे वांदे होतात त्या वांद्याला शेतकरी कंटाळतो. आणि म्हणून मी शेतकऱ्यांना नेहमी सांगतो, बागेवरती आहे असा माल आहे, ही निसर्गाची फॅक्टरी आहे, ही काय आपलं काय कंपनीत तयार झालेला माल नाही.
कालच आम्ही आहे म्हणलंय काय कंपनी तयार झालेला माल आहे का, तेच आम्ही व्यापाऱ्याला तेच म्हणायचो कालच.
आज ऊन वाऱ्या पावसात त्याला झाडा झुडपात काट्या फांद्या इकडं इकडं हलतात, थोडासा काटा ठस होतो आणि एवढा सोन्यासारखा माल पिकवताना त्या फळाला नाव ठेवत असेल आणि तो अलगद जर तुटून असा जर तो रिजेक्शनमध्ये पडत असेल तर मला असं वाटतं त्याच्यासारखं दुःख हे शेतकऱ्याला वाईट वाटतं, म्हणजे डोळ्यातनं पाणी निघतं, म्हणजे अशी अवस्था आहे.
फार फार वाईट वाटतं फार.
त्यामुळं आज जे यूट्यूब चॅनलवरच्या माध्यमातून आज तुम्हाला आज 235 रुपये 235 रुपयाचा ॲव्हरेज हा ज्यावेळेस पडतो हे ज्यावेळेस लक्षात येते त्यावेळेस तुमची सुद्धा मानसिकता तयार होते, माझा 200 गेला पाहिजे, माझा 160
हा बरोबर आहे ना.
हो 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 हो.
गेला पाहिजे, माझा 180 गेला पाहिजे. कोण 110 मागत असेल तो म्हणतो 130 गेला पाहिजे, 140 गेला पाहिजे. ह्या मानसिकता त्याच
लोकलला विक्री करताना एक खात्री होती की आपला माल ह्या रेटमध्ये जाणार आहे, त्याच्यामुळं लावून धरता येतो, त्याच्याशी बार्गेनिंग करता येतं, व्यापाऱ्याशी बार्गेनिंग करता येतं. हा फार सगळ्यात महत्त्वाचा.
आपण ज्यावेळेस माल खराब व्हायला लागतो का त्यावेळेस माणूस थोडा मग हे होतो, बुवा आता दिलेला बरा असं.
तुम्ही रोजचा जर मी सांगतो, रोजचा जर साहेबांचा यूट्यूब पाहिला तर निश्चित आपल्या मालाबद्दल आपल्याला एक खात्री येते, आपल्याला अंदाज येतो की आपला माल ह्या मार्केटला ह्या असा जाईल, लोकलला ह्या भावाने दिला
आपल्याला आपला अंदाज येतो ना.
आमचा पहिला आता माल पहिला राऊंड आणला होता मागं 75 रुपये मागितला ते 100चाच, इथं 85-88 रुपये पडला आम्हाला प्लॉट.
पाहिजे.
75 मागितलेला 88 पडला, पण
88 पडला.
सगळा माल इकडे आणला आम्ही.
75 मागताना तो तुमचा ॲव्हरेज 55-60च पडला असता, कारण रिजेक्शन
हो, कारण रिजेक्शन झालं असतं.
हा मग त्यांनी तो बाकीचा 30 रुपये लावणार होता, काही 40 रुपये लावणार होता,
30 रुपये.
तो इथं त्याच्या सहित तो रेट पडला नाही,
आम्ही दिलाच नाही त्याला. पूर्ण माल इथंच आणला आम्ही. आता आज तिसरा राऊंड आहे आता.
आता वेळोवेळी तुम्हाला आता समज जर 60 आणि 88
म्हणजे तुम्ही जसं जसं येईल तसं तसं काढले बघ असं डायरेक्टली
हा आमचाच चालू आहे, आज 25 चालू आहे.
मग मागचं वजन पण वाढतं.
वाढतं आणि खराब व्हायचं प्रमाण कमी राहतं ना,
मागचं वजन वाढतं. शॉर्टिंग केलं ना तर मागचं वजन वाढतं.
चालेल, आमचं पहिलंच वर्ष असल्यामुळं पहिला राऊंड थोडा लवकर काढला गेला.
खराबच होत नाही ना.
त्याच्या आमचा बरोबर प्लॉट आहे, पण थोडं चोरी होऊ शकते.
हां, त्यांची जरा चोरी व्हायला लागली.
चोरीमुळे सुद्धा शेतकऱ्यांची द्विधा मनस्थिती आहे. असो, हे चांगल्या शेतकऱ्यांसाठी मी आवाहन करतो की आज नाशिकमधून हा माल पुण्याकडे येण्याच्या मनस्थितीमध्ये जर शेतकरी असेल तर पहिल्यांदा त्यांनी मोकळं मार्केटला या, पुण्याच्याही मार्केटला या. आणि आज 5,000 रुपयामध्ये जर 5-10 हजार रुपयामध्ये तुमचं 80-90 हजार रुपये जर तिथे वाढत असतील तर मला असं वाटतं की माझ्याकडे जवळजवळ कर्नाटकमधून 400 किलोमीटर 450 किलोमीटर माल येतो विजापूरहून.
आम्ही 200 किलोमीटर.
तुम्ही 200 किलोमीटर आहात फक्त. आपल्याला 200 किलोमीटर म्हणजे काहीच नाही, 200 किलोमीटर म्हणजे काहीच नाही तुम्हाला प्रवास करायला.
आम्ही बी 200 किलोमीटर आलो नेवासा. नाही नाही काय नाही.
जिथं पिकतंय तिथं जर त्या लेवलवर विकत नसेल तर जिथं विकतंय तिथपर्यंत आपण पोहोचलो पाहिजे.
तिथं न्यायचं.
आणि असो बऱ्यापैकी शेतकरी समाधानी आहेत. मार्केटमध्ये तुम्हाला असं काय त्रुटी वाटते की त्याच्यामध्ये रेट कमी जास्त हा त्या त्या वेळच्या परिस्थिती असतो, पण मार्केटमध्ये आल्यानंतर काय समाधान वाटतं किंवा एखादं
नाही, ह्या मार्केटमध्ये निश्चित समाधान वाटतं. ठीक आहे, रेटचं पुन्हा आणि याची तुलना होऊ शकत नाही, परंतु
पुण्याची तुलना कोणच करू शकत नाही.
बाकीच्या ज्या सुविधा ह्या मार्केटला आहे अतिशय उत्तम आहे, खूप उत्तम सुविधा आहे. त्यामुळं अडचण बिलकुल नाही आहे.
अडचणी नाही काही. आणि सगळं म्हणजे वजन,
डिजिटल मार्केट आहे, त्यामुळं वजन चोरी हा कुठलाही प्रकार नाही आहे.
हा चोरी इकडे तिकडे हे होणं म्हणजे काहीच हे नाही त्याला असं.
शेतकरी अगदी निवांत राहतो की माझा माल इथं खात्रीने विकला जाईल
हा,
काही
आणि चोरी होणार नाही.
आणि वजन कमी करा नंतर असं नाही.
शेतकऱ्यांनी तर अनुभव सांगितले वजन कमी,
इथं मार्केटला ते होतं ना, आम्ही
नाही नाही नाही, हां.
काही शेतकरी
मागच्या वेळेस तिथं नेलता ना, तर ते नाही ते समजा आपलं वजन 18 किलो आलं आणि ते म्हणे लईच खराब निघालं राव, 4 किलो कमी करा. नाही म्हणलं कमी करायची काही कारण नाही ना,
हॅरेसमेंट नाही, हॅरेसमेंट नाही.
एक फळ कमी नाही करायचं.
घेतानीच आमचं कमी याच्यात घेतलेला आहे ना, तो घेतानीच आमचा खराब म्हणूनच त्या रेटने घेतला का नाही, कमी करायचं काहीच नाही.
बऱ्यापैकी शेतकऱ्यांना आता एक स्पर्धा निर्माण झाल्यामुळे जाग्यावर इतर मार्केट आणि KD चौधरीचे तिन्ही दालनं त्याच्यात तुम्हाला मिळणारा न्याय किंवा मिळणारी एखादी
शेतकऱ्यामध्ये जागृती तयार झाली. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शेतकऱ्यामध्ये जागृती तयार झाली.
आणि मग तो थोडा धीर धरायला लागला, 2 रुपये नाही नाही एवढे आले नाही द्यायचे, हे सगळं महत्वाचं आहे ना.
आणि मी खऱ्या अर्थाने सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने तुमचे आभार मानेल की तुम्ही जे काही करताय ते प्रसारितसुद्धा करताय यूट्यूबवर, त्याच्यामुळं सगळे सजग झाले, सगळे जागृत झाले आणि सगळ्यांना आपला मालाची विक्री करण्याची एक चांगली संधी तयार झाली.
संधी झाली की आपल्या हक्काने आपल्या मालाचा रेट सांगू शकतोय.
रेट सांगू शकतो आपण, नाही तर काय आहे, पिकवणं आपल्या हातात आहे शेतकऱ्याच्या, परंतु सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट की
आणि बाहेर
विकणारा पाहिजे ना त्याला भरोशावाला.
विकणं हे शेतकऱ्याच्या हातात नाही आहे. परंतु ती व्यवस्था चौधरी साहेबांनी केलेली आहे. मी तमाम शेतकऱ्यांच्या वतीने तुमचे खरोखर आभार मानतो. तुम्ही आमच्या दृष्टीनं खरोखर देव आहात.
आभार मानतो
अरे वा,
नाही, अगदी बरोबर आहे, विषयच नाही ना, कारण आपण सगळं कष्ट करून विकतोय, नाही
शेतकऱ्याच्या, शेतकऱ्याची बाजू, नुसते व्यापारीच नको.
रक्त बघतोय, रक्त बघतोय.
शेतकऱ्याचं सांगतो, रक्त ओततोय, आणि अशा वेळेस ते विक्री व्यवस्था आपल्या हातात नाही आहे. सगळ्यात दुर्दैवाची बाब, आणि ती कुठंतरी एक चांगली व्यवस्था तुम्ही तयार केली, जागृती केली, तुमच्यामुळं बाकीच्याही मार्केटवर याचा परिणाम झालेला आहे.
नाही ना, नाही ना, सगळ्यात महत्वाचं आहे.
स्पर्धा तयार झाली, स्पर्धा वाढली आणि
नक्की स्पर्धा वाढल्या. आम्हाला मार्केटचे माल नको, आम्हाला जागेवरचे माल मार्केटमध्ये आणायचे.
शेतकऱ्यामध्ये जागृती तयार झाली. सगळ्यात महत्त्वाची की आपला माल कुठं फिरवला पाहिजे, कुठं रेट चांगला आहे, या जागृत झाली.
आणि एक धीर येतो ना, नाही नेलं नाही नेलं तर मार्केटला नेऊ,
आणि जागेवर देताना सुद्धा तो 4 वेळा तो व्हिडिओ पाहतो पहिले आणि नंतर निर्णय घेतो जागेवर द्यायचं की मार्केटला आणायचं.
बरोबर.
ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
खूप खूप धन्यवाद. तुम्ही आज या ठिकाणी येऊन एकदम समाधान व्यक्त केलं आणि एक मार्केटिंगची व्यवस्था सुधरत असताना आम्हाला सुद्धा एक समाधान वाटतं की आम्ही उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सुद्धा न्याय देण्यासाठी इथपर्यंत पोहोचलो आणि ही मार्केट स्पर्धात्मक झाली आणि प्रत्येकजण हा मार्केटमधला स्पर्धा आणि जागेवरची स्पर्धा त्याच्यात 2 रुपये वाढू लागला. म्हणजे जो 2 रुपये आपले नुकसान होत होते जागेवरती किंवा इतर ठिकाणी जाताना ते स्पर्धा नव्हती, नवचैतन्य नव्हतं, आता त्याची उदासीनता हल्ली आणि प्रत्येक जण तुमच्या सेवेला हा तत्पर झाला. आणि असंच उद्याचं भविष्यकाळ राहिलं तर मला असं वाटतं डाळिंबाची शेती,
पुढच्या पिढीला चांगलं आहे,
डाळिंबाची शेती खरोखर,
डाळिंबाची
एकदम एक नंबर जोड नाही.
डाळिंबाच्या शेतीला खरोखर आहे. आणि सगळ्यात माझा जो अनुभव मी घेतला आहे द्राक्ष बऱ्याच दिवसाचा आहे.
परंतु जो डाळिंबात पैसा होतो शेठ, तो कोणत्याच मालात होतो,
तो कोणत्याच मालत नाही.
मला आता मग आपल्याकडे ऊस पण असतो, आमच्याकडे ऊसाचं भरपूर प्रमाण आहे आणि ऊसामुळे एवढे आळशी लोक झालेत ना, ते म्हणजे पाणी लावून देते आणि गावात जाते.
कोणत्याच मालात होतो.
आता आपला 50 एकर ऊस होता, त्याचे एवढे पैसे झाले नाही, एवढे 5 एकरच झाले.
<laughs> 5च एकर शेती करा, 5च एकर शेती करा, पण चांगली करा.
म्हणजे वस्तुस्थिती आहे लगेच समज. हा, जेवढे 50 एकरात ऊसाचे झाले नाही ना, तेवढे 5 एकरात डाळिंबच झाले.
हेच या निमित्तानं शेती
आणि काम मला ऊसापेक्षा याच्यात कमी वाटत नाही.
चालतंय. खूप खूप धन्यवाद. आपण मनापासून ह्या सगळ्या भावना व्यक्त केल्या आणि शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवल्या. अशाच भावना आमच्याबद्दल तुमच्या चांगल्या राहाव्यात या दृष्टिकोनातून आमचे सुद्धा सतत प्रयत्न असतील की 4 आणि 2 दिवसाचं मार्केट नाही आपल्याला अहोरात्र हे कायम पिढ्यानपिढ्या करायचं.
धन्यवाद. आयुष्यभर करायचं, पिढ्या पिढ्या करायचं. आम्ही शेती पिढ्या करणार आहे, तुम्ही आहे का नाही, पण काम शेतकरीसाठीच करायचं.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
तुम्ही व्यवसायापेक्षा सेवा जास्त.